विन दोघातली तुटेना 11 जानेवारी भागामध्ये आजीने आयडिया दिल्यामुळे स्वानंदीने अशी काय चालवली शक्कल की मी राजवाड्यांची बायको म्हणून अधिकार गाजवत फोडला मलिका आणि अंशुमनला घाम. यांनाच काय, आता तर होणार समर राजवाड्यांचंही तोंड बंद. ते कसं, चला तर बघूया. तर स्वानंदी समरशी बोलायचा खूप प्रयत्न करत असते, पण समर काय तिचं ऐकून घेत नाही. पण स्वानंदीला माहीत असतं की समरला खाण्याची खूप आवड आहे. ती आता सकाळी छान नाश्ता बनवते. सगळे नाश्ता करायला बसतात. समर एक घास घेतो. खरं तर त्याला खूप आवडलेलं असतं, पण स्वानंदीने बनवलं म्हणून तो काही रिॲक्ट करत नाही, कारण त्याला माहीत असतं की एवढं छान स्वानंदी मॅडमच बनवू शकतात. पण आता मात्र मलिका आणि अंशुमन काय मागे हटत नाही बरं का. आम्ही किती चांगले आहोत हे दाखवण्यासाठी मलिका एक घास घेते आणि कौतुकाने म्हणते, स्वानंदी बाळा, खरंच तू सुगरण आहेस, छान पोहे बनवलेस तू. आता आजी आणि समर सगळ्यांकडे बघायला लागतात. खरं तर मनातून समरला खूप छान वाटतो आणि त्याचा चेहरा खुलतो. अंशुमन खात आवाजात कौतुक करत म्हणतो, तुमच्या हातचे असे साधे पदार्थ आहे ना, मला खूप आवडतात, ज्या आणता तुम्ही टेबलवर. पण तेवढ्यात जळकी अर्पिता म्हणते, आणि घरामध्ये प्रॉब्लेम. आता मात्र समरला खूप राग येतो आणि तो अर्पिताकडे बघायला लागतो आणि आजी तर जास्त शॉक होते. आणि हे सगळं नक्की काय चाललंय? कोणी स्वानंदीचं कौतुक करतं तर कोणी त्यावर पाणी फेरतंय. आता मात्र आजीला संशय येतो. ती आता स्वानंदीकडे बघते, पण स्वानंदीची नजर खाली आणि ती शांत उभी असते. यामुळे आजीला तिची खूप कीव येते. दरवेळेस समर थोडा तरी बोलतो, पण यावेळेस मात्र काहीही बोलत नाही. यावर मलिका आणि अंशुमन खूप मजा घेतात. आजी आता स्वानंदीला सांगून तिला बाहेर भेटते आणि म्हणते, स्वानंदी खरं सांग, तू अंशुमनला बघितलं होतं का त्या हॉटेलच्या खोलीत? आता स्वानंदीच आजीकडे शॉक होऊन बघायला लागते. शेवटी आजीने माझ्यावर विश्वास ठेवला तर. आजी म्हणते, मला ना असं वाटतं तू खोटं बोलणारी मुलगी नाहीच आहे. स्वानंदी म्हणते, thank you आजी माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. अंशुमन राजवाड्यांसमोर जे काय वागतो ना ते सगळं खोटं आहे. हो, हॉटेलच्या रूममध्ये अंशुमन भेटला श्वेताला आणि तो तिच्याशी ज्या घाणेरड्या पद्धतीने वागत होता ना ते खूप किळसवान होतं आणि ते सगळं मी माझ्या डोळ्याने बघितलं आहे. आणि खरं सांगायचं तर तो आमचाच प्लॅन होता, कारण अंशुमन श्वेताला केबिनमध्ये बोलवायचा, घाणेरडे चाळे करायचा, घाणेरडे मेसेजेस पाठवायचा आणि ते सगळे मेसेजेस श्वेताने मला दाखवले आणि ते वाचल्यानंतर माझ्या अंगाला काटाच आला. मी तिला बोलले होते सेंड कर, पण तिच्याकडून राहून गेलं आणि मी दोघांचा व्हिडिओ काढला होता, पण तो डिलीट कसा झाला? एवढंच नाही, निकिताच्या लॅपटॉपमधला पण डिलीट झाला आणि श्वेताच्या मोबाईलमधला पण. हे असं होऊच कसं शकतं? त्यामुळे समर राजवाड्यांसमोर आम्हीच तोंडावर पडलो. आणि तुम्हाला माहिती आहे आजी, अंशुमन फार वेगळा आहे. तो कंपनीमध्ये सगळ्या मुलींना त्रास देतो.
मला याचंच वाईट वाटतं, एवढ्या कष्टाने मेहनतीने समर राजवाड्याने नाव कमवलं आणि अंशुमन ते सगळंच धुळीला मिळवतोय. आणि हेच सांगायचा मी त्यांना प्रयत्न करते, पण ते माझं काही ऐकून घ्यायलाच तयार नाही. राजवाड्यांच्या चांगुलपणाचा फायदा घेतला जातोय. आजी म्हणते नाही ऐकून घेणार तो, कारण त्याचे आई वडील काका बहीण सगळे अपघातात त्याच्या वाढदिवसाच्या दिवशीच गेले आणि त्याच्या मनामध्ये बसले ह्या सगळ्याला जबाबदार आपणच आहे. आजी रडायला लागते. स्वानंदी म्हणते आता माझ्या लक्षात आलं आहे, याचाच फायदा हे सगळे घेत आहेत. तिला आता आठवतं प्रत्येक वेळेस काही ना काही घडत असतं आणि समर राजवाडे इमोशनल होतात, म्हणजे त्यांना केलं जातंय. स्वानंदी म्हणते आजी आता कळलंय मला, त्यांच्या विक्षिप्त वागण्यामागे एक लहान मूल दडलंय. आता मी तुमच्या नातवाची आयुष्यभर काळजी घेईल आणि त्यांच्या शत्रूंविरुद्ध उभी राहील. आजीला आता खूप आनंद होतो आणि ती म्हणते स्वानंदी ह्या सगळ्यामध्ये मी तुझ्याबरोबर आहे. माझ्या समरला अशीच बायको हवी होती, त्याच्यामागे ठाम उभी राहणारी, त्याला समजून घेणारी. आता अंशुमन किती वाईट आहे हे स्वानंदीसमोर आलेलंच असतं, पण आता येणार गोड गोड बोलणाऱ्या मलिकाचा घाणेरडा चेहरा आणि स्वानंदी करणार तिला चॅलेंज. आता आपण मागील भागात बघितलंच होतं, जेव्हा रोहन आणि स्वानंदी घरी येतात तेव्हा अंशुमन तिला अडवतो आणि म्हणतो तू घरात यायचं नाही. स्वानंदी विचारते काय झालं? तो म्हणतो अजून काही होऊ नये यासाठी, म्हणून तू इथेच थांब, आत येऊ नकोस. आदिरा जशी घरी आली ना तशी तू पण तुझ्या घरी परत जा. रोहन हिला घरी घेऊन जा. रोहन म्हणतो ए अंशुमन, आणि स्वानंदीला विचारतो हा तुला अरे तुरे का करतो? स्वानंदी म्हणते आपण नंतर बोलूया, पण रोहनला काय राहत नाही. आणि तो अंशुमनला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण अंशुमन त्याच्यावर पण घाणेरडे आरोप करत असतो आणि स्वानंदीला तर नको नको ते बोलतो. आता रोहन त्याची कॉलर पकडतो आणि अंशुमनला अशी काही धमकी देतो, पण स्वानंदी म्हणते रोहन रोहन अरे सोड त्याला, अरे आपल्याला त्याच्यासारखं नाही वागायचं, अरे त्याला तू हेच वागायला हवंयस. रोहन म्हणतो अगं पण तो तुला घरी घेणार नाही असं म्हणतोय. आता स्वानंदी ज्या काय टोनमध्ये म्हणते ना, अरे तो मला कसा घेणार नाही घरात, हे घर जसं त्याचं आहे तसं राजवाड्यांचं पण आहे, आजींचं आहे, अधिराचं आहे, सगळ्यांचं आहे की नाही? आणि मी राजवाड्यांची बायको म्हणून ह्या घरात आली, तो मला कसा काढू शकेल? त्याच्या आईला बरं नाही ना म्हणून जरा हल्लाय आणि असा वेडासारखा वागतोय तू. आता मात्र अंशुमनचा चांगलाच माज उतरतो. स्वानंदी म्हणते पण तू नको काळजी करू, मी बोलते ना त्याच्याशी, तू आता घरी जा. रोहन त्याला बोट दाखवतो आणि निघून जातो. आता अंशुमन पुढे येतो, बाहेर वागतो आणि बोट करत दाखवून देतो की रोहनने हे काय बोट दाखवलं ना तो बालिशपणा आहे आणि तो खूप गैरसमज आहे तुझे. तू आत्ता हे जे काही नावं घेतली ना, तू त्यांना घरात हवी आहे, हा पण त्यातलाच एक गैरसमज. नाईलाजाने दादाने तुझ्याशी लग्न केलं आणि नाईलाज म्हणून ह्या घरामध्ये येऊ दिलं. किती घाणेरडी फिलिंग असेल ना ही. आपण कुणालाही नको आहे तरी ते पॅरासाईटसारखं बांडगुळासारखं चिटकून आहोतच. तुला काही सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही? अजून तुला इन्सल्ट करूनच घ्यायचं आहे का? कुणाचं काही अडणार नाही तू या घरात राहिली नाही तर. आता मात्र स्वानंदी अशी काही लूक देते. अंशू म्हणतो, शानी असेल ना ह्या घरात पाऊल टाकू नकोस. आता स्वानंदी एवढी छान म्हणते ना, शानी तर मी आहेच आणि या घरामध्ये पाऊलही ठेवणार आहे. आता मात्र अंशुमनचा खाडकन चेहरा पडतो. स्वानंदी म्हणते, कारण हे घर माझं आहे ना. अंशुमन हसत म्हणतो, हे घर तुझं आहे? हवं आहे तुला हे घर? किती जिद्दी आहेस ग तू, पण ह्या घराला तुझी गरज नाही आहे. स्वानंदी आत जात म्हणते, ते बघू आपण. आणि अंशुमन पुन्हा हातमध्ये घालतो आणि म्हणतो, वहिनी माझ्या वाटेत येऊ नकोस. स्वानंदी म्हणते, आता तरी तू माझ्या वाटेत दिसतोस. अंशुमन म्हणतो, तुझी वाट तर मी लावणारच आहे. स्वानंदी म्हणते, एकदा जिंकलास प्रत्येक वेळेस कसा जिंकशील अरे, असं नाही होत. तो म्हणतो, मी कधी हारत नाही. आणि ती म्हणते, मी कधी हार मानत नाही. तो म्हणतो, तुला उडवून लावायला मला एक सेकंड पडेल. आणि शिट्टी वाजत विमानासारखा हात करतो. स्वानंदी म्हणते, एवढं सोपं नसतं आणि मला नाही वाटत तू ते करू शकशील. तो म्हणतो, चॅलेंज. ती असून म्हणते, एवढं महत्त्वाचं नाही माझ्यासाठी. आता तू करू शकत असता तर करून मोकळा नसता झाला का? हे असं माझ्यासमोर उभा राहून शिट्टी वाजवत आणि विमानासारखा हात करत म्हणते, हे असं केलं नसतं. ॲक्च्युली माहिती आहे का, तू आता जे काय बोलतोस ना ते तू करू शकत नाही, कारण ते तुझ्या हातात नाही आहे. तो म्हणतो, ठीक आहे मग बघच तू तुझी वाट कशी लावतो. आता ना तुझा संसार होणार ना आदिराचा. ती म्हणते, ना मी माझा संसार मोडू देणार ना आदिराचा. आता तू शाना असशील तर बाजूला हो आणि मला जाऊ दे. तो काय हात काढत नाही आणि स्वानंदी भिंतीला टेकते आणि सुस्कारा घेत म्हणते, तुला माहिती आहे ना ह्या घरामध्ये मी राजवाड्यांमुळे राहते, तसा तू पण राजवाड्यांमुळेच राहतो. अरे हो, आणि म्हणूनच तू जेलमध्ये नाही आहे. मी तुला अजून जेलमध्ये नाही पाठवलं. हसून म्हणते, नाहीतर तुझे काय कारनामे करतोस, मी कधीच तुला पाठवलं होतं. मगाशी काय केलं? पुन्हा शिट्टी वाजवत आणि हात करत म्हणते, जेलमध्ये? राजवाड्यांमुळे गप्प बसले. तो आता हात खाली घेतो. ती म्हणते, हात दुखला? स्वानंदी आत जाते आणि अंशुमनचा चांगलाच माज उतरतो. तर अंशुमनचा माज उतरणारी स्वानंदी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.